भारतात कशा प्रकारे मतांची चोरी केली जाते याचं एक डिटेल प्रेझेंटेशनच Rahul Gandhi यांनी जनतेला दाखवलं. त्यानंतर गावाचा पार असो, नाक्यावरचा कट्टा असो किंवा सोशल मीडियावरचा ट्रेंड असो, सगळीकडं वोट चोरीचाच विषय आहे. आधीच पावसाळी अधिवेशन सुरू झाल्यापासून विरोधकांनी संसदेत सत्ताधाऱ्यांना चांगलंच घेरलेलं दिसलं. विरोधकांनी संसदेत विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देताना सत्ताधाऱ्यांचं तोंडचं पाणी पळालेलं दिसलं. आणि हे काम कमी होतं की काय म्हणून Rahul गांधींनी वोट चोरीचा मुद्दा समोर आणत सरकारला अजून एक दणका दिला. सगळीकडे वोट चोरीचा मुद्दा गाजत असताना न भूतो न भविष्यती एस आय आर आणि मतचोरीच्या आरोपांवरून विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्षाच्या खासदारांनी संसदेपासून निवडणूक आयोगापर्यंत मोर्चा काढला, ज्यात तीनशेहून अधिक खासदार सामील झाले होते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर पहिल्यांदाच इंडिया आघाडीची एकजूट दिसून आली. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात Rahul Gandhi यांचा आक्रमकपणा अधिकच स्पष्टपणे दिसून येतोय. निवडणुकीतील घोळाचे आरोप करत ते सातत्याने सरकार आणि निवडणूक आयोगावर निशाणा साधतायत. त्यांच्या या आक्रमकतेवर विरोधी पक्षातील इतर खासदारही जणू काही फिदा झाले. त्यामुळे सोमवारच्या मोर्चात विरोधकांची एकी पुन्हा एकदा दिसून आली, जी मोदी सरकारसाठी झटका देणारी बाब म्हणावी लागेल. तर विरोधकांची ही वाढती एकी आणि त्यांची ताकद मोदी सरकारसाठी धोक्याची घंटा असल्याचं बोललं जात आहे. खास करून तेव्हा जेव्हा भाजपाकडे सरकार स्थापन करण्यासाठीचं पूर्ण बहुमत नाहीये. तर यावर तुमचं मत काय? कालच्या आंदोलनाबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.